Hello guys, welcome to my vlog. तर आता वाजले संध्याकाळचे 8 आणि आम्ही आलो आहे कोमलताईचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. मेहुल दादाना मानसी ती जाम लाजतंय गाईज.
लवकर ये.
पटकन या.
मग अशी करते आम्हाला लिफ्ट. तर गाईज, आता आम्ही आलोय कोमलताईंच्या घरी. बर्थडे गर्ल ड्रेस बीस जेवण बनवतोय.
काय कंचा जेवण?
भाजी.
भाजी माहितीये? माझी कसली भाजी? कोणी कोणी काय
रोहन गट्टू. कोमलताई, काय आहे माझ बर्थडेचा स्पेशल? गाईज बघा, आमच्या कोमलताईचं किचन कसं आहे. पाणी शुद्ध येतं का याच्यात? आलो होतो आतमध्ये. गाईज बघा, आता आम्हाला वहिनीने कॉफी करून आणले.
आज तुम्ही गेले.
कॉफी पितो ना मग सांगतो.
ए बच्चा.
मम्माकडे मम्माकडे लल्लू, तुला घे, लल्लू तुझी घे. इधर तुम्ही दोघं इधर आ.
फूक मार.
हा, काप.
फूक करा, फूक.
Happy
मार, मार. मार, फूक मार. काप. काप, तू काप. काप. अरे काप मार.
मोठ्याला
बच्चा. आई, आई ये बघ.
मोठ्याला
आई ये बघ, आई. नाही काय? नाही आता काय? आई या. तू घे.
केकवाली.
आई या. तुम्ही दोघं खा.
त्यांची खाता तो उचला का नाही
केक. बस झाले.
अरे पोरांचं कोण आहे ती? बस इथं. तू बस, तू म्हणून का.
या, या. हा?
बच्चाचा फ्रेंड होता तो वेदांत, त्याला दिला की?
दिला?
गेला नाही बरोबर. वेदांत घरी जाताना पण दे.
घ्या.
कोण आहे तो?
या इथं.
तुला
गट्टू इथं ये.
जीवन नाही का?
चॉकलेट आहे ना म्हणून.
दिवस इथं नाही.
तो केकच होते होय. वरती बघ.
तुम्ही इकडे बघा. ए बच्चा, ए बच्चा.
आता आता कुठं पडलं?
बच्चा.
हे बस बस.
मला म्हणजे बांधायचं काय पडत व्हिडिओ ना.
इकडे बघ.
तीन काजल, ते दोन काजल बकरी आहे.
काय माहिती का, सगळ्यांच्या बर्थडेला गेला एक व्हिडिओ, एक व्हिडिओ असतो आणि एक फोटो.
इथे बघ, इथे, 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 इथे.
ए हवऱ्यांनो, इकडे बघा.
तर तू केक काय?
तो बघला नाही.
तो
हे बघ, ते बघ.
ते दोन खाजल बकरी आणि चांगला.
ए खाली खाली चला खाली खाली खाली.
इथं बघा.
आतमध्ये पण असं.
माणसाची जोर घेतली तर केक खायला.
कळत नाही असं.
हा, एकदम मस्त आहे.
ही दोघा बघा, ही दोघा पण ऐकत ना केक खायला.
ए, बाय, बाय, बाय.
खाली बस, खाली बस, खाली बस. तर काय, आता आम्ही निघलोय घरी जायला. म्हणजे तसा भांडी बिंडी असतात म्हणजे का पाणी का येईच नाही करून जडण. इकडे बाई दोघा जणांशी त्रास देतात नुसते.
काय का तू जाय, नको नको. ये बा, तू तेव्हा.
पी सगळा सगळा पी.
पी सगळा, मग सगळा पी.
दोघं कसं आमचा गट्टू मदत करता आमच्या ताईला भांडी बिंडी ठेवायला.
हा, घे ठेवा आपली भांडी. ठेव पटापट. मामाला दाखव कुठे ठेवायची. ठेव.